जुन्नर तालुक्यामध्ये बिबट्यांची संख्या दिवसेंदिवस मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. बिबट्यांचा बंदोबस्त करण्यासाठी वन विभागाच्या माध्यमातून वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. शिरोली खुर्द या ठिकाणी सागर मोरे यांच्या शेतावर सौर कुंपण लावलेलं आहे. हा एक डेमो प्रकल्प आहे. यामध्ये रात्रीच्या वेळेला विजेचा प्रवाह सोडला जातो. तो प्रवाह सौम्य असतो. जर त्या तारेला एखाद्या प्राण्याचा म्हणजे प्रामुख्याने बिबट्याचा धक्का लागला तर त्याला शॉक बसतो आणि तो प्राणी ओरडून निघून जातो. वन खात्याने या ठिकाणी जो केलेला प्रयोग आहे, हा प्रयोग कितपत सक्सेस झालाय, शेतकऱ्याला त्याचा फायदा झालाय का, हा आपला समजून घेण्याचा प्रयत्न आहे. आपल्यासोबत सागर मोरे आहेत. काय तुम्ही सांगाल, या प्रकल्पाचा शेतकऱ्यांसाठी उपयोग झालाय का?
हो, भरपूर मोठ्या प्रमाणात उपयोग झालेला आहे याचा, चांगला उपयोग आहे. <clears throat> आणि
काय तुमचा अनुभव काय?
वन्यजीवांपासून चांगल्या प्रमाणे संरक्षण भेटते.
कधी बसवलंय?
याला बसून थोड्या थोड्या दिवसापूर्वी बसवलेलं आहे.
2 महिने, 4 महिने?
एक महिना झाला असेल.
एक महिना.
हो.
किती खर्च आला?
याला साधारण 30,000 रुपये खर्च आहे, 75% अनुदान आहे, 7,500 रुपये आपल्याला स्वतः खर्च करावा.
मग तुम्ही किती भरले?
आपल्याला डेमो आहे.
म्हणजे सॅम्पल प्रयोग आहे.
हो, सॅम्पल आपल्याला.
तुम्ही अजून काही याचा खर्च वगैरे केलेला नाही?
नाही, अजून खर्च वगैरे नाही केलं त्याचा काही.
तुमचा स्वतःचा काय अनुभव?
स्वतःचा वैयक्तिक अनुभव असं म्हणायचं का, एकदा बिबट्याला चिटकून गेलेला आहे रात्रीचा 2 वाजता.
तुम्ही स्वतः पाहिला?
स्वतः नाही पाहिला, पण आवाज करत पळाला तो, आवाज करत.
आता बिबट्याच होता का दुसरा वन्य प्राणी होता?
बिबट्या होता, बिबट्या बिबट्या होता, बिबट्या होता, बिबट्याचा <clears throat> आवाज मोठ्या मोठ्याने आवाज दिला त्याने.
बिबट्या होता, कशावरून ओळखलं? अच्छा, डरकाळे होते.
हो, डरकाळी मारली त्याने.
आता वन खात्याने तुमचं घर कसं निवडलं? इथं वन खात्याचं कोण आलं होतं?
इथं बांगर साहेब आले होते वन खात्याचे. त्यांनी इथे येऊन संरक्षण केलं. इथं आजूबाजूला वडा, ऊसाचं क्षेत्र जास्त प्रमाणात असल्यामुळे ते येऊन गेले, इथे बघून गेले. मग त्याच्यावर त्यांनी घर निवडलं आपलं एकांतात असल्यामुळे.
तुमच्या घरामध्ये किती लोक राहतात?
घरामध्ये दोन लहान मुलं आहेत आणि आम्ही चौघ जण, असे सहा जण आहेत.
आता हे इन्स्ट्रुमेंट रात्री किती वाजता चालू करता?
आम्ही संध्याकाळी 6:30 ते 7 वाजता चालू करून देतो. सकाळी 6 वाजेपर्यंत चालू असते.
आता तुमच्या घरामध्ये लहान मुलं आहेत, मग त्याची कशी काळजी घेता?
नाही, ते तेवढी थोडीफार काळजी घ्यावीच लागते. तेवढी एवढं संरक्षण एवढं चांगल्या प्रकारे होते म्हटलं थोडीशी काळजी तर घेतलीच पाहिजे आपण वैयक्तिक.
आता ही जी सौर ऊर्जा आहे, किती व्होल्टेज याच्यामध्ये वीज तयार होते आणि ह्या ज्या तारा लावलेल्या आहेत, म्हणजे आता विद्युत वाहिनीच आपण त्यांना म्हणूया, किती व्होल्टेज त्याच्यामध्ये सोडतात असं काही सांगितलं का तुम्हाला?
नाही, एवढं तर काय त्यांनी सांगितलेलं नाही, पण त्यांचं असं म्हणणं आहे का त्याला प्रवाह चांगला आहे, त्याला विद्युत प्रवाह, त्याला 7 लाईनी आहेत, 5 लाईनी मेन आहेत आणि 2 लाईनी अर्थिंगच्या आहेत.
नाही, पण त्याला जर समजा माणसाचा धक्का लागला तर माणसाला काही प्रॉब्लेम होतो का?
हो, झटका बसतो माणसाला.
मग असं त्यांनी असं डेमो करून दाखवलं का?
नाही, डेमो करून नाही दाखवला, पण मला पण एकदा वैयक्तिक झटका बसलेला आहे त्याचा.
तर तुम्ही कशासाठी गेले होते?
ते तार निघाली होती, ती बसवायला गेलो होतो.
इन्स्ट्रुमेंट बंद न करता?
बंद न करता, ते जरा पाऊस झाला होता, ते करंट सप्लाय चालू झाला त्याच्यामध्ये.
काय त्रास झाला?
त्रास झटका बसला, एक दोन हात हात सुन्न झाला होता.
आता मला एक सांगा, हे उपक्रम बसवलंय तुम्ही सांगताय तुमच्या फायद्याचं आहे, निश्चित फायद्याचं असायला हवं. शेवटी शेतामध्ये आपण राहतो, बिबट्याचा उपद्रव आहे. तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय आव्हान कराल, काय मार्गदर्शन कराल?
मी तर शेतकऱ्यांना एवढंच सांगू शकतो का तुम्ही पण बसवून घ्या, <clears throat> गरजेचं आहे याचे ते आणि त्याच्यापासून फायदा पण चांगलाच आहे. वन्यजीवांपासून फायदा चांगलाच आहे त्याच्यापासून.
आता हे सगळं बसवायला इथे कोण आलं होतं?
इथं कंपनीचे माणूस आले ते स्वतः.
कुठली कंपनी माहिती आहे?
ते श्रीगोंद्याची.
श्रीगोंद्याची कंपनी. त्यांनी इथं आपल्याकडे डेमो म्हणून हा प्रयोग केलेला आहे.
हो, डेमो म्हणून केलेलं आहे इथे.
जुन्नर तालुक्यामध्ये बिबट्यांचा उपद्रव वाढलाय. हा उपद्रव कमी व्हावा म्हणून वन खात्याच्या वतीनं जे वेगवेगळे प्रयोग केले जातात त्यातलाही हा एक प्रयोग आहे. मोरेंच्या शेतावर हा सौर कुंपणाचा केलेला प्रयोग. संबंधित शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की जर याला रात्रीच्या वेळेला एखादा प्राणी जवळ येण्याचा प्रयत्न केला, त्याला धक्का लागला तर त्याला शॉक बसतो. स्वतः त्यांनाही एकदा नजर चुकीने शॉक लागलेला होता. अर्थात हा डेमो आहे, म्हणजे एक प्रायोगिक तत्वावर केलेला हा उपक्रम आहे. संबंधित शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की इतर शेतकरी बांधवांनी सुद्धा हा प्रयोग, हा उपक्रम करावा. याला साधारण 30,000 रुपये खर्च आहे. 7,000 रुपये शेतकऱ्यांनी खर्च करायचे आहेत आणि बाकीचं शासन अनुदान देणार आहे. गावच्या ग्रामसभेमध्ये जर अशा प्रकारचा ठराव केला की बाबा अमुक अमुक शेतकऱ्याचं रानामध्ये घर आहे आणि घर एकटं आहे, बाजूला ऊसाची शेती आहे, बिबट्या येण्याची शक्यता आहे, जर ग्रामसभेमध्ये ठराव झाला तर अशा शेतकऱ्यांना याचा फायदा होऊ शकतो. प्रामुख्याने वन खात्याने यामध्ये एक दुरुस्त करणं गरजेचं आहे. ग्रामसभा वर्षातनं एक दोन होतात. प्रत्येक शेतकऱ्याचं किंवा ज्या शेतकऱ्याला गरज आहे त्याला ज्यावेळेस याचा लाभ घ्यायचा असेल तर नजीकच्या काळात ग्रामसभा असेलच असं नाही. त्यामुळे ग्रामपंचायतीच्या सरपंचांचं पत्र किंवा किमान मासिक सभेच्या ठरावाचं पत्र घेऊन वन खात्याने या योजनेचा शेतकऱ्यांना लाभ द्यावा. जुन्नर तालुक्यामध्ये बिबटे सध्या बेसुमार आहेत. पकडलेले बिबटे वन खातं काय करतंय हे वेगळं सांगण्याची गरज नाही. शासनाने सुद्धा गांभीर्याने यावर उपाययोजना करणं अपेक्षित आहे. नसबंदीसारखा उपाय तातडीनं अवलंबावा. बिबट्या हा मानवकुळातील प्राणी असल्यामुळे त्याची संख्या मोठ्या प्रमाणात वाढते. बिबट्या हा सध्या ऊसामध्ये लहानचा मोठा होतो, त्यामुळे ऊसाचं क्षेत्र तो सोडायला मागत नाही. पकडलेला बिबट्या जरी दूरवर सोडला तरी ते पुन्हा येतो, त्याची संख्या वाढते. भविष्यकाळात बिबट्यांची संख्या जर अधिक वाढली तर शासनाला बिबट्यांना ठार मारण्याशिवाय पर्याय नाही. माणिकडोह या ठिकाणी बिबट निवारा केंद्र आहे. सध्याचं बिबट ठेवण्याची मर्यादा कमी आहे. अर्थात त्या ठिकाणी जखमी झालेले बिबटे किंवा नरभक्षक बिबटे त्या ठिकाणी ठेवले जातात. विस्तारीकरणाच्या बिबट निवारा केंद्राचं नुकतंच भूमिपूजन झालेलं आहे. अर्थात हे सगळं जरी झालं तरी पकडलेल्या बिबट्यांची नसबंदी करावी किंवा जर त्यातनंही काय मार्ग निघत नसेल तर भविष्य काळामध्ये सरसकट बिबट्यांना ठार मारण्याची शासनाने उपाययोजना केली नाही तर आगामी काळामध्ये हा उपद्रव जास्त प्रमाणामध्ये वाढल्याशिवाय राहणार नाही. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Shiroli Khurd. 10 फुटावर ना?
10 फुटावर सुद्धा घरा सोडून 10 फुटावर सुद्धा मारता येत.
नाही, घराच्या आसपास 5-6 गुंठा आपण क्षेत्र घेऊ शकतो त्याच्यामध्ये. 10 गुंठापर्यंत क्षेत्र
आपण कमीत कमी जागा असेल तर मग
तेवढं तर करू शकतो ना.
10 फूट धरायचं घराभोवताली आपलं 10-10 फुटाचं अंतर पाहिजे.
अच्छा अच्छा. इथे वन खात्याचं कोण कोण आलं होतं?
वन खात्याचे सातपुते साहेब आले होते, चव्हाण साहेब आले होते, बागाड साहेब आले होते, मॅडम पण आले होते, भुजबळ मॅडम आणि बांगर साहेब आले होते.
चव्हाण साहेब काय म्हणाले?
चव्हाण साहेब काय नाही म्हटलं, चांगलं आहे, व्यवस्थित आहे, चांगलं
म्हणजे तुमच्याकडे फक्त हा डेमो प्रयोग केलाय, तुमच्याकडे काही पेमेंट वगैरे त्यांनी घेतलेलं नाही.
डेमो प्रयोग आहे आपल्याकडे. नाही, अजून तर नाही काही नाही.
म्हणजे कंपनीनं एक सॅम्पल आपल्या इथं करून ठेवलं आहे.
हो, सॅम्पल करून.
त्या कंपनीच्या लोकांचा नंबर वगैरे आहे का?
हो, आहे ना.
ह्या सिस्टमला सोलर झटका मशीन किंवा सोलर फेन्सिंग हा नाव दिलेलं आहे.
अच्छा.
याच्यामध्ये मुख्यतः solar panel, solar energizer, battery,
हां. अच्छा अच्छा
GI pole, fabric pole आणि आपलं क्लच वायर आपण म्हणतो, तर एक ते रोप वायर किंवा क्लच वायर आपण म्हणू शकतो.
अच्छा अच्छा. हो हो
हे मुख्य इथं पार्ट आहेत.
हो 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 सर.
तर आपण इथं सोलर पॅनल जे यूज केलेलं आहे ते 30 वॅटचं आपलं सोलर पॅनल यूज केलेलं आहे.
हां सर.
14 Ah 12 वोल्टची आपण बॅटरी यूज केलेली आहे.
हो सर.
आपला एनर्जायझरमध्ये सगळ्या प्रकारची सिस्टम आहे. त्याच्यामध्ये 1 सेकंदात एक पल्स, अर्ध्या सेकंदात एक पल्स, 1.5 सेकंदात एक पल्स, असं हाय, मीडियम, लो असं तिथं आपण एक सिस्टम तिथं केलेला आहे.
हो सर. हो सर.
हा जो आहे बॅटरी चार्ज होण्याचा जो सिस्टम आहे तो सोलर पॅनलने बॅटरी चार्ज होतो.
हो सर.
बॅटरीमधून DC current आपलं एनर्जायझरला जातो आणि एनर्जायझरमधून 2500 वोल्टचं DC करंटचे पल्सेस निघतात.
हो सर. हो सर.
हे पल्सेस जे आहेत ते अर्ध्या सेकंद, 1 सेकंद किंवा 2.5 सेकंदमध्ये सिंगल पल्सेस या प्रकारे ते निघते.
अच्छा.
ते पल्सेस आपण रोप वायरमध्ये देतो. रोप वायरचे मध्ये जे पल्सेस आहे ते अर्थिंगद्वारे जमिनीमध्ये न गेला पाहिजे याच्यासाठी आपण फायबर पोल आणि इन्सुलेटर, GI पोलसाठी इन्सुलेटर्स यूज केलेले आहेत.
हो, आहे आहे आहे.
याच्यामध्ये आपण एक अर्थिंग दिलेली आहे, एक अर्थ दिलेला आहे, जेणेकरून रिव्हर्स करंट आपल्याला नाही लागलं पाहिजे याच्यासाठी आपण एक अर्थिंग प्रॉपर यूज केलेला आहे.
हो सर. हो सर. हो सर.
तर हे टोटल जो सिस्टम आहे हा टोटल सिस्टम मध्ये आपण एक पॅनल, एक एनर्जायझर, एक बॅटरी, 5 GI pole, 35 फायबरचे पोल आणि 2 बंडल रोप वायरचे, एवढं आपण 30,000 मध्ये हे सिस्टम आपण प्रोव्हाइड करतो.
अच्छा. हो सर. आता सर याच्यामध्ये समजा माणसाला चुकून शॉक लागला तर काय होऊ शकतं?
माणसाला चुकून शॉक लागला तर काही नाहीये, 2-3 तास त्याचं जसं हाताला इजा होईल थोडीशी आणि 2-3 तास त्याला दुखेल, एवढंच आहे फक्त.
म्हणजे मुंग्या येतील का काय होईल?
काय म्हटलं?
मुंग्या येतात ना, मुंग्या येणे.
हा, मुंग्या म्हणजे हलकसं जेव्हा आपल्याला एखादा असं अर्थिंगचा करंट लागतो त्याप्रमाणे आपल्याला थोडंसं हे होईल.
हो सर. झटका बसतो, झटका बसतो.
हा, फक्त हा झटका बसतो एक. हा,
आणि सर इथे एखादा समजा प्राणी आला, आता ते दोन तारांमधलं आपलं जवळजवळ 2 फुटाचं अंतर आहे.
बरोबर.
आता बिबट्या हा प्राणी म्हणजे असा लपून आतमध्ये येणारा प्राणी आहे. समजा जी आपली खालची तार आहे, जमीन आणि तिथलं अंतर जे आहे साधारण एक 1.5 फुटाचं आहे.
हो, हा, बरोबर.
मग त्याच्या खालून बिबट्या जर असा सरकत सरकत आला.
हा जो करंट आहे हा करंट असं नाहीये की ताराला स्पर्श झाला तेव्हाच लागणार आहे.
अच्छा.
तारा हा एक अर्धा फूट डिस्टन्सही राहिला तरीही तुम्हाला झटका बसणार आहे.
अच्छा, गुड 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 गुड. म्हणजे त्याच्या संपर्कात अर्ध्या फुटावर जरी आला.
अर्धा फूटचाही संपर्क आला तरीही झटका बसेल त्याला.
हां सर.
हा,
सर दुसरी एक छोटी विनंती, समजा असा एखादा आपण काय डेमो करू शकतो का, देऊ शकतो का की बाबा एखादा प्राणी तिथं जवळ आलाय, अर्ध्या फुटावर उभा राहिलाय, म्हणजे बाबा डॉग वगैरे असं काही?
नक्की करू शकतो, नक्की करू शकतो. हो हो, नक्की करू शकतो.
सर आपण माहिती दिल्याबद्दल thank you sir.
Thank you, thank you.
Thank you.